Hello friends, welcome to Gayatri Guides. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया एस थ्रीचा जो काय आपला पेपर झाला आत्ता डिसेंबर दोन हजार चोवीसचा सोळा बाराला हा आपला पेपर होता. न्यू ट्रेंड्स इन एज्युकेशन, शिक्षणातील नवीन विचारप्रवाह जो पेपर होता एस थ्रीचा तो या ठिकाणी डिस्कस करूया. चाळीस मार्क्सला पेपर होता, वीस मार्क पासिंगसाठी गरजेचे आहे. पहिला प्रश्न दिला होता रिकाम्या जागामध्ये चार रिकाम्या जागा दिलेल्या होत्या. पहिलं होतं जनसंख्येतूनच निवडलेल्या व जनसंख्येचे प्रतिनिधित्व करणारा भाग म्हणजे प्रतिनिधी होय किंवा प्रतिनिधित्व किंवा काय लिहिलेलं आहे काय माहीत नाही, प्रतिनिधी होय असं यांनी लिहिलेलं आहे. ठीक आहे, तर बघूया याचं कन्फ्यूज आहे आन्सर, म्हणजे कन्फर्म झालं की तुम्हाला कळवेल. ठीक आहे, यांचे जे काही आन्सर आहे ते बऱ्याचदा पुस्तकाच्या खालचेही अस म्हणजे नसतात, धड्यातले दिलेले असतात, धड्यामध्येही आन्सर कधी कधी सापडत नाही, त्यामुळे भरपूर वेळेस कन्फ्युजन होत आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. दुसरा बघूया, अध्ययन प्रक्रियेतील बालकांच्या अध्ययन प्रवासाचे टप्पे म्हणजे काय तर शिक्षण होय. तिसरा आहे मिड डे मील जो काय कार्यक्रम आहे तो देशामध्ये केव्हापासून राबवला गेलेला होता किंवा देशामध्ये टिंबटिंबपासून राबविला जात आहे. एकोणावीसशे पंच्याण्णव याचा आन्सर आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी इथे कोलकाता लिहिलेलं आहे, का लिहिलेलं आहे मला काही कळालं नाही. मिड डे मील हा जो काही प्रोग्राम आहे तो एकोणावीसशे पंच्याण्णवपासून राबवला जात आहे. चौथा आहे आंतरराष्ट्रीय शांतता दिवस म्हणून एकवीस सप्टेंबर जे आहे, सॉरी इथे जून नाही आहे, एकवीस सप्टेंबर जे आहे तो एकवीस सप्टेंबरला केला जातो. एकवीस जूनला आपला पर्यावरण दिन आपण साजरा करत असतो, बरोबर ना. तर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस एकवीस सप्टेंबरला आहे. त्यानंतर पुढचं दिलं आहे सत्य किंवा असत्य लिहायचं आहे. भविष्यकाळाशी संबंधित असणाऱ्या क्र-, समस्या सोडविण्याच्या पद्धतीला प्रायोगिक पद्धती असं म्हणतात. चूक आहे, कृती संशोधन पद्धती असं म्हटलं जातं. भविष्यकाळाशी आपल्याला माहिती आहे जी कृती संशोधन आणि नवोपक्रम ही जी पद्धत आहे, भविष्यकाळात येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपण कृती संशोधन पद्धत वापरत असतो. दुसरं आहे प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना अधिक माहिती देणे होय, तर असं नाही आहे, हे सुद्धा चूक आहे. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र म्हणजे काय आहे तर विद्यार्थ्यांना जे काही सगळे, अ, विद्यार्थी आहे, वंचित समाज असेल किंवा जे काही शाळाबाह्य विद्यार्थी आहे त्या सगळ्यांना शाळेत पाठवणं हे काय आहे याचं, अ, अ, वैशिष्ट्य आहे किंवा उद्दिष्ट आहे, अधिक माहिती देणे नव्हे. तिसरं आहे आर टी ई ॲक्ट दोन हजार नऊ हा कायदा जो आहे एक एप्रिल दोन हजार दहापासून देशभरात लागू झाला, तर हे काय आहे बरोबर आहे. चौथा आहे केवळ मनोरंजनासाठी केलेली भ्रमंती म्हणजे शैक्षणिक पर्यटन होय, हे सुद्धा चूक आहे. केवळ मनोरंजनासाठी केली जाते का शैक्षणिक भै-, अ, जे काही आपली भ्रमंती असते ती नाही, विद्यार्थ्यांना त्यातून काहीतरी, अ, साध्य व्हावं, त्यांची निरीक्षण क्षमता वाढावी म्हणून केलेली असते, केवळ मनोरंजनासाठी केलेली नसते. म्हणजे काय आहे हे चूक आहे. पहिलं सुद्धा चूक आहे, दुसरं चूक आहे, तिसरं बरोबर आहे आणि चौथं सुद्धा चूक आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न दिलेला होता साठ ते ऐंशी शब्दांमध्ये तुम्हाला आन्सर लिहायचं होतं. पहिला प्रश्न होता महाराष्ट्रातील चार शैक्षणिक पर्यटन स्थळांची नावं लिहायची होती. त्यामध्ये आपण अजिंठा, अ, वेरूळ, वेरूळची जी काही लेणी आहे ती लिहू शकत होतो. त्यानंतर पांडव लेणी आहे नाशिकची ती लिहू शकत होतो.
गारगोटी प्रकल्प संकल्प जो आहे तोही लिहू शकत होतो. एखादा किल्ला आहे त्याचं नाव लिहू शकतो. पर्यटन स्थळांची नावं लिहायची होती. चौथा आहे टेलिकॉन्फरन्सिंगचे फायदे लिहा आणि त्याला ऑर दिला होता मर्यादा लिहा. दोघांपैकी एक लिहायचं होतं. दोन मार्क्सला प्रत्येकी प्रश्न होता. तिसरा प्रश्न होता, शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांशी वर्तन करताना तुम्ही प्रामुख्याने कोणत्या गोष्टी कराल? म्हणजे काय की शिक्षकांचे जे काय आचारसंहिता आहे ह्या ठिकाणी लिहायचं होतं तुम्हाला, कोणत्या गोष्टी कराल आणि कोणत्या गोष्टी टाळाल हे या ठिकाणी लिहिलं होतं. म्हणजे या ठिकाणी कोणत्या गोष्टी करणार आहात आणि या ठिकाणी कोणत्या गोष्टी टाळणार आहात हे एकमेकांना ऑर होतं. कोणतंही एक लिहिलं असतं तरी चालते. चौथा प्रश्न होता, शांतता शिक्षणासाठी तुम्ही चा राबवलेले चार उपक्रम लिहायचे होते, त्याला ऑर दिलं होतं. कृतीसाठी अध्ययन ह्या शिक्षण स्तंभासाठी शिक्षक म्हणून तुम्ही अध्यापनात कोणते बदल कराल? लर्निंग बाय डुईंग जे आहे त्यासाठी तुम्ही त्या स्तंभ जो आहे, हे चार स्तंभ आपल्याला माहिती आहे शिक्षणाचे, लर्निंग बाय डुईंग, कृतीसाठी शिक्षण असेल, जीवन उपयोगासाठी शिक्षण असेल, ज्ञानासाठी शिक्षण असेल, हे जे काही स्तंभ आहे त्यातून शिक्षक म्हणून तुम्ही कोणत्या प्रकारचे बदल कराल हे या ठिकाणी लिहायचं होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न दिलेला होता, एकशे वीस ते एकशे साठ शब्दांमध्ये आन्सर लिहायचं होतं. तीन प्रश्न होते, प्रत्येकी प्रश्न तीन मार्काला होता. पहिला प्रश्न होता, संशोधनाचे तीन प्रकार स्पष्ट करा, त्याला ऑर दिलं होतं संशोधनाच्या तीन पद्धती स्पष्ट करा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न होता तो आहे शालेय पोषण आहार योजना जी आहे त्याची विविध रजिस्टर्सची माहिती या ठिकाणी लिहायची होती. त्यानंतर तिसरा प्रश्न होता, कार्यक्रम व्यवस्थापन करताना तुम्ही कोणत्या बाबींचा विचार कराल आणि त्याला त्याला ऑर दिलं होतं. शैक्षणिक पर्यटनाचे नियोजन करताना कोणकोणत्या तत्वांचा विचार कराल? म्हणजे शैक्षणिक पर्यटनाला जायचं आहे तर त्यासाठी कोणते कोणत्या गोष्टी तुम्ही विचारात घ्याल, कोणते कोणते तत्व विचारात घ्याल. चौथा प्रश्न होता, शिक्षणातील नीतितत्व म्हणजे काय ते सांगून त्याचं महत्त्व जे आहे ते या ठिकाणी लिहायचं होतं. इझी होतं. त्यानंतर चौथा प्रश्न होता, दोनशे ते अडीचशे शब्दांमध्ये आन्सर लिहायचं होतं. पहिला होता त्यामध्ये कृती संशोधन म्हणजे काय ते सांगून तुम्ही केलेल्या कृती संशोधनाचे अहवालाचे लेखन कोणत्या तीन विभागामध्ये केले आहे ते मुद्देसूद लिहा. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, भावनांचे समायोजन व सर्जनशील विचार ही जीवन कौशल्य तुम्ही शालेय शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये कशी रुजवाल? हे दहा जीवन कौशल्य आहे आपल्याला माहिती आहे. त्यापैकी तुम्हाला विचारलं होतं भावनांचे समायोजन व सर्जनशील विचार हे जीवन कौशल्य जे आहे ते विद्यार्थ्यांमध्ये कसं रुजवाल हे तुम्ही लिहायचं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याला ऑर क्वेश्चन होता, ए बी एलसाठी तुम्ही तुमच्या शाळेत साहित्य निर्मिती कशी कराल? A B L activity based learning जो आहे त्याच्यासाठी तुम्ही साहित्य निर्मिती कसं कराल ते उदाहरण सहज स्पष्ट करायचं होतं. त्याला नंतर तिसरा प्रश्न होता, शिक्षक पालक समन्वयासाठी तुमच्या शाळेत कोणकोणते औपचारिक उपक्रम राबवाल?
हे लिहायला विचारलं होतं. एकदम इझी होतं. त्यामध्ये आपण माता पालक संघ आहे, शिक्षक पालक संघ आहे किंवा सांस्कृतिक कार्यक्रम जो काही संघ आहे ते वेगवेगळे औपचारिक जे काही उपक्रम आहे ते राबवू शकतो. त्याला और क्वेश्चन होता, मुख्याध्यापक म्हणून तुमच्या शाळेत विविध आपत्तींचे व्यवस्थापन कसे कराल? ज्या काही आपत्ती येतात, काही मानवनिर्मित असतात, काही नॅचरल असतात, बरोबर. त्या आपत्तींचे व्यवस्थापन तुम्ही कसं कराल एक मुख्याध्यापक म्हणून. ठीक आहे. आता तुम्ही बी एड किंवा डी एड काहीही करत असाल, सेकंड इयरला आहात म्हणजे तुम्हाला एक टीचर म्हणून, एक मुख्याध्यापक म्हणून हे जे काही प्रश्न आहे ते जास्त प्रमाणात विचारले जातात. आणि म्हणजे काय तर तुमचे टीचर सेंटर प्रश्न असणार आहे, ते प्रश्न जास्तीत जास्त लिहायचा ट्राय करायचा आहे, बरोबर. जेणेकरून त्यामधून तुमचं काय होणार आहे, सर्जनशील विकास होणार आहे. तुम्हाला त्याची काय म्हणता येईल, एक प्रकारची दिशा जी आहे इन फ्युचरमध्ये तुम्ही टीचर म्हणून कसे वागाल याची आयडिया तुम्हाला या प्रश्नांचं उत्तर लिहिताना येते. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही क्वेश्चन पेपर आपण एस थ्रीची जी आहे ती डिस्कशन केली. ठीकठाक होती, थोडीशी भरपूर विद्यार्थी बोलले की थोडी अवघड वाटली एस थ्रीची क्वेश्चन पेपर, तर काही हरकत नाही, पास व्हाल एवढी गॅरंटी तुम्हाला तुमच्यावर असायलाच हवी. ठीक आहे. तर अशा प्रकारे पूर्ण क्वेश्चन पेपर इथे डिस्कस केली. बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. एस फोर झालेला आहे, एस सिक्सही झालेला आहे, एस फाईव्ह, एस सेवन आणि एस एट हे तीन क्वेश्चन पेपर राहिले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ते आपण डिस्कस करून घेऊया वन बाय वन. ठीक. तर I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर, लाईक, सबस्क्राईब करायचा ट्राय करायचा आहे. ठीक.